अजिबात कोणतंही वाटण न करता अगदी खमंग टेस्टी चवदार अशी ही गवारीची भाजी बनवलेली आहे. इतकी छान सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली ना, कुठलंही वाटण नाही करायचं नाही, काही नाही, अगदी झटकीपट अशी ही चवदार गवारीची भाजी बनते. खायला इतकी टेस्टी लागते ना, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळ्यासोबत खूप छान लागते. तिकडे बघू शकता मस्तपैकी अशी चवदार टेस्टी अशी ही गवारीची खमंग भाजी बनवलेली आहे. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची एक छोटीशी रेसिपी. तर इकडे ना मस्त कवळ्या अशा गवार घेऊन आले, एकदम फ्रेश ताज्या सकाळ सकाळ भेटल्या. तर म्हणलं चला आज गवारीचीच भाजी करू. तर स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत, तुम्ही आवडीनुसार याला बारीक लहान मोठे कट करू शकता. हे बघा खूप छान अशा कवळ्या गवार भेटल्या. दोन प्रकारच्या असतात, थोड्याशा जाडसर आणि कमी साईजवाल्या असतात आणि ह्या लांबक्या असतात. आता इकडे मी ना लसूण मिरचीचा कूट तयार केलेला आहे. 5-7 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, 2-4 तिखट मिरच्या घेतल्या आणि चांगला कूट केला. ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकलं, फक्त लसूण मिरचीचा कूट केलेला आहे. मग आता तिखट मिरची तुम्ही आवडीनुसार इकडे वापरू शकता, म्हणजे कमी पाहिजे असेल तर कमी वापरू शकता. त्यानंतर इकडे मी एक बारीक चिरलेलं छोटंसं टमाटं घेतलं आहे, तुम्ही ना एक कांदासुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता किंवा टमाटं पण नॉर्मल जमू शकतं. त्यानंतर इकडे मी फक्त शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, कारण लसूण मिरचीचा कूट केला आहे त्यामुळं थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता काय करायचं, कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि कढीपत्त्याची पानं टाकायचे, थोडेसे याच्यामध्ये किंचित जिरे टाकायचे, छान चव येते भाजीला. नाही टाकलं हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शन आहे जिरे, पण मी टाकले, थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आता आपण हे बारीक चिरलेले टमाटे याच्यामध्ये टाकून घेऊया. ओली कढाई असते त्यामुळं काय होतं, तेल तापलं की ते लगेच असं उडलं जातं आणि माझ्याकडून असं नेहमी होतं, कढाई थोडी ओलीच राहते, म्हणजे असं वाटतं की सुकली पण ती ओलीच असते. जाऊ द्या, या गोष्टीकडे इग्नोर करा. आता बघा टमाटं, जिरे आणि कढीपत्ता चांगला आपलं तडतडून घेतला, थोडंसं नरम सॉफ्ट टमाटे झाले की याच्यामध्ये आपण लसूण मिरचीचा कूट टाकायचा. जो आपण कूट तयार केला ना लसूण मिरचीचा, तो याच्यामध्ये मी आता टाकून घेते. सिंपल भाजी आहे, खूप म्हणजे एकदम कमी वेळामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. हा लसूण मिरचीचा कूट टाकायचा, ह्यानी भाजीला खूप छान चव येते, म्हणजे कुठलंही वाटण नाही केलं तरी हरकत नाही. तसं बघायला गेलं तर गवारीची रस्सा भाजी बनली जाते, गवार बटाटा बनला जातो, सगळ्या भाज्या म्हणजे रस्सा भाजी, गवार बटाटा हे सगळे चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. आता हे लसूण मिरचीचा कूट ना आपण ह्या तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया टमाट्यासोबत. असं छानपैकी स्लो गॅसवर याला परतून घ्यायचं आणि भाजीला थोडी अजून चव येण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची, अगदी चिमूटभर टाका. 1 चमचा धना पावडर टाकायचा. त्यानंतर इकडे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण जो कूट केला आहे त्याच्यात मीठ टाकलेला नाही आहे, त्यामुळे इकडे चवीनुसार मीठ, थोडा गरम मसाला, थोडा धना पावडर आणि चिमूटभर हळद टाकायची, कारण ही लाल मसाल्याची भाजी नाही, त्यामुळं ना ह्याच्यामध्ये ना हळद थोडी कमी टाका.
आणि गवारीची भाजी कशी जितकं चांगलं हिरवेगार दिसेल ना तितकी छान वाटते. मग आता बघा सगळे मसाले, मीठ, हळद, गरम मसाला, धना पावडर सगळं आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. टमाटेसुद्धा छानपैकी नरम सॉफ्ट झालेले आहेत. आता झाकण ठेवते आणि थोड्या वेळाला जरा परतून घेते, म्हणजे चांगलं तेल सुटेपर्यंत. स्लो गॅसच ठेवायचा, अजिबात फास्ट नको आहे गॅस, आपल्याला भाजी होईपर्यंत. हे बघा किती छान याला तेल सुटले आणि इतका मस्त खमंग येतो, दरवळतोय ना, म्हणजे लसूण आहे, मिरची आहे, गरम मसाले टाकलेले आहेत, छान असा सुगंध आलेला आहे. आता आपण ह्या स्टेजवर ही गवार स्वच्छ धुवून निवडून जी घेतली ना ते टाकायची. गॅस स्लो करायचा आणि मिक्स करून घ्यायचं. ही गवार ना तुम्ही भाजी व्हायच्या आधी, म्हणजे सुरुवात करायच्या आधी थोडीशी तेला मिठामध्ये थोडी परतून घेऊ शकता, म्हणजे नरम सॉफ्ट करू शकता आणि त्यानंतर मग अशी टाकू शकता. काय होतं तसं केल्याने सुद्धा भाजीला छान चव येते. दुसरी गोष्ट भाजी लवकर होण्याला मदत होते. पण मी अशी कच्चीच टाकलेली आहे, मिक्स करून घेतली सगळ्या मसाल्यामध्ये आणि याच्यावर आता चिमूटभर पाणी शिंपडले, अजिबात पाणी टाकायचं नाही. ही भाजी फक्त वाफेवर तयार होते. झाकण ठेवायचं आणि एक वाफ झाली की चेक करायचं. पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करायचं, अगदी थेंबभर पाणी टाकायचं. जर मसाला चिटकला तरच टाका, नाहीतर ही वाफेवर भाजी तयार होते. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय. आता परत एकदा झाकण ठेवते. एक दोन वेळा आपण ह्या वाफा घ्यायच्या, म्हणजे भाजीला द्यायची. आणि थोडंसं एक दोन वाफा झाल्या की मग याच्यामध्ये आपण बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा. याच्यामध्ये ह्या कूटमध्ये ना लसूण नाही टाकला तरी हरकत नाही, कारण आपण लसूण मिरचीचा कूट वापरला आहे, त्यामुळं मी नॉर्मल शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. याने कसं थोडीशी भाजी घटसर होते आणि छान चव लागते. आता बघा शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजीला पुन्हा एकदा शेंगाला मिक्स केलं आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे आणि ह्या शेंगा कच्च्या आहेत, त्यामुळं आता आपण ह्याला चांगल्या वाफ देऊया एक दोन वेळा. एक एक मिनटं झाला की असं चेक करायचं. मस्त आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा याच्यामध्ये टाकला आणि भाजी बघू शकता तुम्ही किती मस्त होत चाललेली आहे तयार. एकदम सुंदर असं चव या भाजीला येते. आणि असं ह्याला हलक्या हाताने मिक्स करायचं. परत एकदा झाकण ठेवायचे, कारण शेंगा अजून कच्च्या आहेत, कारण पाणी वापरलेलं नाही, फक्त वाफेवरच या शेंगा शिजल्या जातात. आता झाकण ठेवते आणि एक दोन मिनिटांनी परत चेक करते. आता बघा आपल्या ह्या शेंगाचा टेक्स्चर बदललेला आहे, म्हणजे शेंगा हा नरम सॉफ्ट झालेला आहेत. पहिल्यापेक्षा आता रंग चेंज झाला आहे. आणि बस, जास्त काही गाळ शेंग नाही करायची, थोडासा याच्यामध्ये क्रंचीपणा ठेवायचा. तर पाहू शकता आपल्या ह्या गवारीच्या शेंगा किती छान अशा दिसतात. तुम्हाला दाखवते मी. हे बघा गॅस बंद करायचा आणि ही चवदार टेस्टी खमंग गवारीची शेंग तयार झाली आहे खाण्यासाठी. एक वाफ अजून दिलेली आहे आणि आता गॅस झालेला आहे बंद.
आणि ही बघा आपली गवारीची शेंग तयार झाली खाण्यासाठी. चमचमीत, झणझणीत, चवदार, टेस्टी अशी ही गवारीची शेंग. कुठलाही कुटाणा नाही, कुठलाही वाटण नाही. बघा शेंगदाण्याचा कूट, लसूण मिरचीचा स्वाद एकदम भारी वाटतो. छान झाले आहे. गरमागरम आपण याला लगेच प्लेटमध्ये सर्व करूया. अप्रतिम चव लागते ह्या भाजीची. नरम सॉफ्ट झालेल्या आहेत शेंगा, काही जास्त गाळ करायच्या नाहीत. आणि ही गरमागरम आपली गवारीच्या शेंगाची भाजी अगदी गावरान पद्धतीने, सिंपल पद्धतीने केली. लसूण मिरची कूट करायचा आणि झटकीपट भाजी तयार होते. हे बघा किती छान दिसते का नाही. असं थंडगार वातावरणामध्ये अशी गरमागरम झणझणीत जर गवारीची शेंग जर खायला असेल ना, सोबत जर बाजरीची भाकर असेल ना, तर मग म्हणजे मन एकदम तृप्त होऊन जातं, असं बेत बनतं. तर कशी वाटते बघा आपली ही छानपैकी सोप्या पद्धतीची, अगदी सिंपल पद्धतीची गवारीची टेस्टी शेंगाची भाजी. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. मसाला वगैरे वाटायचा जर कंटाळा येत असेल तर अशा सोप्या पद्धतीने ही गवारीची भाजी करून बघा, खूप छान लागते, चव अप्रतिम येते. आणि दुसरी गोष्ट, टिफिनलासुद्धा तुम्ही ही भाजी झटकेपट बनवू शकता. फक्त रात्री शेंग वगैरे निवडून ठेवायची, सकाळी फक्त लसूण मिरचीचा कूट केला की झाली भाजी तयार. कशी वाटते? छान वाटते ना? चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच छानशा रेसिपीसोबत. स्वस्त रहा.